नमस्ते.
हं.
तर आपलं नाव काय
कविता ठोसे.
आणि नेमकं काय त्रास होता तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला आले?
मला कमरेपासून पूर्ण नस पूर्ण चोकअप झालेली होती.
हो,
खूप पाय दुखत होता आणि मला बसता पण येत नव्हतं.
ओके. माकड हाडावर बसले.
बसता माकड हाडा पूर्ण वाकडं झालेलं होतं ते तुम्ही सांगितलेलं.
हां, बरोबर.
मग ते 2 वर्षापासून म्हणजे थोडं थोडं जेव्हा तुम्ही थेरपी दिली ना, त्याच्यानंतर मला एकदम रिलॅक्स वाटायला.
हां हां
मी बसायला लागले, चालायला लागले आणि दुखत नाही आता अजिबात.
हां.
फक्त आता माझ्या बांगड्यांचा व्यवसाय आहे.
तुमचा नेमकं काय व्यवसाय होता, त्याच्यात काय त्रास तुम्ही? हां
मला बसायला म्हणजे उठताना मला एवढी कळ लागत होती की मी उठू शकत नव्हते पटकन.
हां
निवारा कंपनीमध्ये राहते मी.
हां.
पण मग खूप त्रास होत होता मला.
आता ओके ना?
आता आता तिथं दुखतच नाही, फक्त पायाचं थोडंसं राहिलं बस तेवढं.
बरोबर. आता झालं काय होतं, त्यांच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या गॅप पडलेला, म्हणजे वरती खाली सरक, पण त्याच्यातली जशी गादी बाहेर सरकली त्याचा रक्तपुरवठा पायाला होता.
हो. हं.
पण हे जर तुम्ही बाहेर एखाद्या डॉक्टरकडे गेले असते तर बोन स्पेशलिस्ट डॉक्टरने काय केलं असतं, त्याच्यावरती पहिले गोळ्या दिल्या असत्या. गोळ्या माझं चॅलेंज आहे, याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या हा आजार परमनंटली मेडिसिनने बरा होत नाही. कारण की खाली आलेली डिस्क आहे त्याच्यावरती किती गोळी खा, खाली आलेली डिस्क वरती जात नाही, बाहेर आलेली गादी मध्ये येत नाही. फक्त मेडिसिन काय करतात, त्याच्यावरती जी सूज आहे ती थोडीफार कमी करते, त्याने थोडंफार तुम्हाला बरं वाटतं. पण ते पण फर्स्ट स्टेजच्याच पेशंटला बरं वाटतं. सेकंड स्टेज थर्ड स्टेजच्या पुढे असेल तर त्याला त्या मेडिसिनने फरक अजिबात पडत नाही. त्याला मग डॉक्टर वजन लावणार, व्यायाम देणार आणि जास्त जर असेल तर डायरेक्ट म्हणता ऑपरेशन करा. पण फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये तर आपण मेडिसिन न खाता जर ही प्रोसेस केली तर परमनंटली बरं होतं. पण मेडिसिन ज्याही पेशंटला आजार झाला त्याला नंतर 1001% मेडिसिन खाऊन जो पहिल्यांदा बरा होतो फर्स्ट स्टेज, त्याला नंतर 2 वर्ष 5 वर्ष 10 वर्षांनी तो प्रॉब्लेम ऑपरेशनच्या लेवलला जातो. कारण की तो आजार बरा होत नाही मेडिसिन, तो फक्त दाबला जातो.
हो.
बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम बघतोय वगैरे. मग नंतर ज्या वेळेस तो पुढे सरकतो त्याच्यानंतर डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा. जो मेडिसिन देतो ना तो डॉक्टर नंतर म्हणेल की तुम्ही लेट झाले ना ऑपरेशन करा. पण तो सांगत नाही की याच्याने हा आजार असा असा बरा झाला असता, त्याला योग्य ट्रीटमेंट सेटलमेंट केली असती, काही थेरपी पाहिजे ती दिली असती, तो आजार परमनंटली बरा होतो. पण जवळजवळ आता दिवसभरात आपल्या नाशिकमध्ये पण दिवसाला 50 ऑपरेशन होतात. त्या 50 पैकी 40 ऑपरेशन माझ्याकडे किंवा आपल्याकडे सहज कॅन्सल होतं. पण बरेच जी लोक आहेत ते आमचा पत्ता देत नाही. आता बाहेर कसं आहे, ऑपरेशन म्हटलं की त्याला जो खालचा जो डॉक्टर असतो तो त्याला सर्जन डॉक्टर 30-40% कमिशन भेटत असतो. कमिशनमुळे तिकडं पाठवतो. म्हणजे एक पेशंट लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो. मग लाख 1.5 लाखामधून त्याचे वाटेकरी होत्या. तर हेच तुम्ही पेशंट आमच्याकडे पाठवलं 200-300 रुपये साठी कोण कमिशन घेणार देणार, बरोबर.
बरोबर.
त्याच्यामुळे ते आमच्याकडे पाठवलं ते डायरेक्ट तिकडे माहिती असून पण पाठवणार. आणि हेच तुमच्या आमच्या सारख्या पुढून जर पब्लिकमध्ये प्रसार झाला तर बरेच जणांचं ऑपरेशन कॅन्सल होतं असं.
कॅन्सल होतं. मला पण सांगितलेलं होतं तुम्ही की ऑपरेशन करून पण ठीक होणार नाही, तुम्ही जागेवरच बसणार आहे कायमच्या, तुम्हाला काही करा म्हणजे तुम्ही करू शकत नाही.
हां, बर, हां
माकड हाडाचा हा प्रॉब्लेम असतो की वाकल्यानंतर तुम्हाला काहीच बसता येत नाही, पण तुमच्याकडे आल्यानंतर ते क्लिअर झालं.
हां हां, ते सगळं सेट केलं. तुमच्या थोडा वेळ समोर आहे.
हो.
ठीक, त्या गोष्टी लक्षात ठेवा. खाली आलं, इकडे कोण रिलॅक्स. कशा झोपा माहिती रिलॅक्स. या काम रिलॅक्स. पाय इकडे डोकं तिकडे. रिलॅक्स. सरळ झोपा. कुठून बसायचं? हां, दोन्ही पाय सरळ झोपा. हां, दोन्ही हात असे छातीवर टेकवा. रिलॅक्स. जा खाली आलो. रिलॅक्स. रिलॅक्स. असं रिलॅक्स. थोडासा रिलॅक्स. रिलॅक्स.